लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव शहरातील गजानन नगर परिसरात एकाच दिवशी एका मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यानं सतरा जणांचा चावा घेत जखमी केल्यानं मोठी खळबळ उडाली असून पुन्हा मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सदरची घटना मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी घडली आहे. सदर कुत्र्यानं जवळपास सतरा जणांना चावा घेतला असून यात माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्यासह लहान मुलांचाही समावेश आहे. दरम्यान परिसरातील नागरिकांनी सदर कुत्र्याचा शोध घेतला असता ते त्याच परिसरात मयत अवस्थेत आढळून आले आहे. दरम्यान कुत्र्यानं चावा घेतलेल्या नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात उपचार करून घेत लसीकरण केलं, मात्र कुत्रे पिसाळलेले असल्यानं पुढील लसीकरणासाठी त्यांना अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं हो- होतं. सदरची गोष्ट संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांना समजली असता त्यांनी तात्काळ त्या सर्वांना लस घेण्यासाठी कोपरगाव येथून अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी मोफत वाहनाची व्यवस्था उपलब्ध करून दिली होती. याबाबत नागरिकांनी आभार व्यक्त केले आहे. कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न का कायमच ऐरणीवर असून मोकाट जनावरांच्या हल्ल्यात आतापर्यंत असंख्य नागरिक गंभीर जखमी झाले आहे. मात्र यावर नगरपालिका प्रशासन ठोस उपाययोजना राबविण्यास सपशेल अपयशी ठरली असल्याचं चित्र आहे.
संध्याकाळपासून आमच्या गजानन नगर भागामध्ये एक मोकाट कुत्रं अनेक जणांना त्याचा चावा घेतला आणि जवळजवळ सतरा लोकांना ते कुत्रं चावलं. चावल्यानंतर अनेक लहान लहान मुलं पण त्यामध्ये होती आणि हे सर्व मुलं एकदम आठ वर्षाचे, नऊ वर्षाचे, ते पिसाळलेलं कुत्रं होतं. मलासुद्धा ते चावलं. पण काल संध्याकाळपर्यंत सगळेजण बघत होते, पण दीड वाजता दुपारी एका घराजवळ जाऊन ते मृत पावलं, म्हणजे मरण पावलं. आणि काल सगळ्याच जणांनी सरकारी दवाखान्यामध्ये येऊन येऊन एक एक इंजेक्शन घेतलं. पण डॉक्टर फुलसुंदर सरांनी सांगितलं की बुवा जे पिसाळलेलं कुत्रं असेल तर नगरला जाऊन मी सर्वांची व्यवस्था करतो का इथून केस पेपर द्यायची, कारण इथं जर खाजगी रुग्णालयात गेलं असतं तर आठ हजार रुपये त्या इंजेक्शनची किंमत आहे. आणि जर आमच्या इकडचे सर्व गोरगरीब लोक आहे त्या लोकांना ते परवडण्यासारखं नाही. फुलसुंदर सरांनी सहकार्य केलं आणि विशेष म्हणजे आमचे सर्वांचे नेते आदरणीय बिपिनदादांना जेव्हा काना मी कानावर घातलं की बुवा असं असं झालेलं आहे, त्यांनी नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर घुगे साहेबांना फोन करून सांगितलं की बुवा आमचे सतरा एक लोक आहे, त्यांना कुत्र्यांनी दंश केलेला आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही या, मी सर्व व्यवस्था करून ठेवतो. तसेच आमच्या भागातल्या ज्या देसाईताई आहे त्यांनी काल रात्री सर्वांच्या घरोघर जाऊन सांगितलं का उद्या नगरला आपल्याला जायचं आहे. बिपिनदादांनी ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था केली. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे तसेच संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोले यांनी ताबडतोब ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून इथे ॲम्ब्युलन्सही पाठवली आणि सर्वजण सतरा लोक आता नगरला आम्ही इथं पाठवत आहे. त्यामध्ये सहकार्य जे केलं आरण साहेब असतील, आमच्या नगरपालिकेचे कर्मचारी आणि विशेषतः फुलसुंदर सर, बिपिनदादा कोले आणि विवेक भैया कोले यांचे मी आभार मानतो.
वारंवार शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा असो की इतर मोकाट जनावरांचा या अशा प्रकारच्या घटना घडतात, तर पालिकेकडे आपण.
हा पालिकेला पालिकेला तर आम्ही आता इथून जाणारच आहोत का सी ओ साहेबसुद्धा इथं आलेले आहेत, ते दवाखान्यात दुसऱ्या कामाच्या निमित्ताने आले, त्यांनाही मी फोनवरून सांगितलं का जनावरांची संख्या इतकी झालेली आहे का प्रत्येक रोडवर गेल्यानंतर लहान लहान मुलांनाही ते मारतात, हे करतात आणि कुत्र्यांची संख्या खूप झालेली, याचा बंदोबस्त त्वरित करावा, नाहीतर याचा परिणाम हा शहरात निश्चितपणे वे वेगळा होईल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.